पाटाळा पुलावरून उडी घेणाऱ्या माधुरीच्या आत्महत्येचे कारण अस्पष्ट, पोलीस तपासात होईल या प्रकरणाचा उलगडा. मारेगाव येथील आईवडिलांचे छत्र हरविलेल्या अठ्ठावीस वर्षीय फार्मसीचे शिक्षण झालेल्या माधुरीने ऑटोतून उतरून तसेच जवळील साहित्य बाजूला ठेवून वर्धा नदीच्या पाटाळा पुलावरून उडी मारली असल्याची घटना दोन ऑगस्ट शुक्रवारी उघडकीस आली आहे. आज शनिवारी शोध मोहीम राबवण्यात आल्याची माहिती वणी न्यूज एक्सप्रेसला मिळाली आहे. मारेगाव येथील माधुरी अरुण खैरे या तरुणीने फार्मसीचे शिक्षण पूर्ण केले होते. माधुरीचे आईवडील शिक्षक होते. गेल्या दहा वर्षापूर्वी त्यांचे हृदयविकाराने निधन झाले होते. तर आई उषा यांचा घरातील केरकचरा काढत असतानाच अंगावरील कपड्याला आग लागून भाजल्याने मृत्यू झाला होता. घरात दोघेही बहीण भाऊ होते. शुक्रवारी सकाळी माधुरी भावाला वणी येथे कॉलेजच्या कामाला जाते असे सांगून वणीकडे निघाली आणि वरोराकडे जाणाऱ्या ऑटोत बसली. पाटाळा पुलावर आल्यावर तिने ऑटो चालकाला फोटो काढण्याचे कारण सांगून ऑटो थांबविला. त्यानंतर ऑटो चालकाने ऑटोत बसण्यासाठी बोलविले, परंतु तिने नातेवाईक येणार असल्याचे कारण सांगितले. ऑटो चालकाला थोडा संशय आला, परंतु मुलगी असल्याने तो काही न बोलता वरोराकडे रवाना झाला. दुपारच्या सुमारास घटना उघडकीस आली. दुपारच्या सुमारास काही प्रवाशांना पुलावर पर्स, चप्पल, मोबाईल आढळून आले. दरम्यान मांजरी येथील दाम्पत्य फोटो काढण्यासाठी पुलावर थांबले असता पडून असलेल्या मोबाईलवर कॉल केला. तो कॉल माधुरीच्या भावाचा होता. सदर दाम्पत्याने सदर कॉल उचलला व पाटाळा पुलावर काही वस्तू संशयास्पद स्थितीत दिसल्याची माहिती फोनवरून भावाला दिली. भावाने नातेवाईकांना घेऊन तात्काळ पाटाळा पूल गाठले आणि वस्तू बघितल्या तर त्या माधुरीच्या होत्या. नातेवाईकांनी सर्व वस्तू बघून जवळील सीसीटीव्ही कॅमेरे तपासले. त्यात माधुरी पुलावरून उडी मारताना स्पष्ट दिसले. या घटनेची तक्रार माधुरीच्या भावाने वणी पोलीस ठाणे गाठून नोंदवली आहे. माधुरीने आत्महत्येचा प्रयत्न का केला हे सध्या तरी गुलदस्त्यात असलं तरीही पोलीस तपासात सर्व उघड होईल. या घटनेचा संपूर्ण घटनाक्रम WANI NEWS EXPRESS या वृत्तवाहिनीवर पुढील भागात प्रसारित होईल. WANI news express bureau report.